पुढची बातमी दिल्लीमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्ली स्फोटामधील जखमींच्या भेटीला गेले. LNJP रुग्णालयामध्ये जखमींच्या भेटीसाठी ते पोहोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्फोटामध्ये जखमी झालेल्या रुग्णांची त्या ठिकाणी जाऊन पाहणी केलेली आहे, त्यांची चौकशी केलेली आहे. ती थेट दृश्य आता आपण पाहतोय. दिल्लीमध्ये भीषण असा स्फोट झाला, ज्यामध्ये जखमी झालेल्यांना LNJP रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती या ठिकाणी उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी भूतान दौऱ्यावरून परतल्यानंतर या ठिकाणी त्यांची विचारपूस करण्यासाठी पोहोचले. यासोबतच त्यांनी पोलिसांबरोबर आणि सुरक्षा एजन्सीज बरोबर बैठक घेऊन या संदर्भातली माहिती घेतलेली आहे आणि कशा प्रकारे सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे या संदर्भातलेही अपडेट्स घेतलेले आहेत. यासोबतच LNJP रुग्णालयात ज्या जखमींवरती उपचार सुरू आहेत त्यांची भेट घेण्यासाठी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले आहेत. दिल्लीमधल्या भीषण अशा या स्फोटामध्ये अनेक जण जखमी आहेत. या जखमींवरती LNJP रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या जखमींची विचारपूस करण्यासाठी पंतप्रधान स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण ही दृश्य आता पाहू शकतोय. जखमी झालेल्या सगळ्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या जवळ जाऊन विचारपूस करतायत, त्यांना धीर देतायत आणि कशा प्रकारे स्फोट झाला या संदर्भातली माहिती सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत.